जगाला
आलात का धुरला? मला येताना इंजिन खेळतच येत आहे म्हणून.
आणि तूच म्हणले ना दारू पिण्या म्हणून मी म्हणले नाही का?
काय म्हणले मी? काय म्हणले मी? म्हणले काय म्हणले मी?
पाण्याला जाताना म्हणले ना मला,
या डोकं ठिकाणावर ठेवी जा, काय उघडे ठेवून ऐकायचं मी काय म्हणले होते तर मी म्हणलं मी चालले पाण्याला, घर उघडे, घरात कुत्र शिरून दार लावून या, तर दारू लावण्या म्हणले होते.
तरी मी विचार करायलो
हा जाता सांगायला तुम्हाला दारू सोडा, दारू सोडा, दारू सोडा म्हणून.
तुझं उलट दोष काय?
काय इथं डोसकर
इथं दारूलाच पैसे नाही, सोडा कोणाचा बापाचा आणू.
ते सोडा म्हणत नाही बा, दारू प्यायची सोडून द्या म्हणते.
मग पण कामून
पंचवीस माणसं मेलेत म्हणते दारू पिऊन.
अक्कल नाही त्यांना. उनी उनी पाणी टाकतात, डबल पाणी टाकावं लागते. मी किती दिवसापासून प्यालो, एकदा तरी मला का मी
अहो पाणी कमी जास्त टाकल्यानं काही फरक पडत नाही, ती दारूच अशी विषारी असते म्हणा. पंचवीस माणसं मेलेत म्हणून सांगायले ना.
कोण्या येड्यानं सांगितलं तुला
कोणी येडे नाही सांगितलं, कालचा पेपर वाचून बघा, पेपर छापून आले दारू पिऊन पंचवीस माणसं मेले म्हणून.
काय म्हणून? उद्यापासून बंद नाही, पेपर बंद.
खरंच का दारू बंद?
काय कामाचं असं काही बाई लिहून आलं अगं मरायला झटका पेपर.
का ना माझ्या बापाला बुद्धी सुचली, ह्याच्या गळ्यात बांधलं नाही याला कोणी देऊन गेलं पोरगी कोणी.
मला मुखी बस, या हिरोला कोणी देत नाही.
हो हो तुम्हाला हा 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 बघितलं का हिरो? अहो तुम्ही नुसते हिरो नाही, हिरो होंडा, हिरो होंडा.
आणि कुत्र असून म्हणाली पुन्हा कोणी देत नव्हतं.
कोणी देत नव्हतं मुक्ती बसा.
तुला काय ढेकळा माहिती आहे का? पाच बाया माया मागं फिरायला आज बी पैसे घेऊन.
काय
दादा माया संग लग्न करा, किती पैसे जाऊ द्या.
दादा बी म्हणाले पण लग्न बी करा म्हणाले.
तुला काय कळते? असे अवघड काम दादा भाऊ म्हणून करून घ्यावं लागत आहे.
वा रे वा दादा आणि तुमच्या त्या बहिणी बरे आहेत हो, बरे आहेत.
उद्यापासून तू शेजाऱ्याकडे बघत बस.
अहो तसं नाही म्हणत मी.
मग
ते आपल्या शेजारचे जाधव साहेब आणि त्याची बायको कस्तुराबाई बघा कसा सोन्याने संसार करतात तर.
आणि आपण का लोखंडाने करायला होता
अहो तसं म्हणे ना बा, ते जाधव साहेब त्या कस्तुरीला कसं ठेवता हे बघा म्हणते.
का
जाधव साहेब त्या कस्तुरीला कसं ठेवतंय हे बघा म्हणते.
आणि मी का तुला सोडून द्यालो का? मी बी ठेवूनच घेतलं ना.
हा तसं म्हणे ना बा, त्यांच्या घरात कशी शांती नांदती हे बघा म्हणते.
मग ए थुथरी आहे, त्या शांतीचं नाव माझ्या पुढे काढायचं नाही. पंधरा दिवस अहमदपूरला आणि पंधरा दिवस लढायला काय त्या शांतीचं नाव घ्यायला
अहो ती शांती नाही, तुम्हाला ती येऊन जाऊन ती शांती दिसती नाही कुणी.
मग
शांतता म्हणाली मी, शांतता.
मी काय नाचायला हो का?
नाचायलो का
सुतर असून जाधव साहेब काय दिवा लावला त्यानं?
काय दिवा लावला. अहो महिन्याला पगार झाली की नवी साडी आणते.
तीनदा झाला उचलली का तुला साडी?
कवा आणली?
ध्यान कर, लंडी करू नको,
तुम्ही ध्यान करा कवा आणली. तुम्ही ध्यान करा, तुमच्या लक्षात आहे का बघा कवा आणली तर.
ध्यान कर.
हो तुम्हीच करा ध्यान, मला माहित. हो सांगा बरं,
आता सक्रात येईल तर तीन वर्ष होतात,
आहे का याच्या जीवाला लाज? तीन वर्षाला एक साडी आणते बायकोला,
मधी का आणणार नव्हतो का मी?
मग कुठं बिघडलं?
तू माहेरी गेली होती
अहो माहेर गेली का तुम्हाला सांगून गेलते का साडी आणू नका म्हणून?
आणि तो माप
काय साडीचं माप तुमच्या टपऱ्या बापानं घेतलं होतं का साडीचं माप?
हा
माप झोपरात असतं का साडीचं?
साडीतलं काही कळते का तुला?
मला नाही, तुम्ही कुठं, तुम्हालाच कळते साडी, तुम्ही कुठं नेसते साडी, तुम्हाला नाही कळते.
अगं येडी आहे, काय काय साडीला झंपला तर फीस चिटकून राहते, काय काय साडीला पदरही बी नसते आणि काठही नसते. नवऱ्याच्या मनात आलं तर धोतर म्हणून नेसता येते, बायकोच्या मनात आलं तर साडी. आणि चुतर वाजून साडी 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 आले म्हणजे काय लय वाघ मारला का
अहो नसती साडीच नाही म्हणत, पंधरा दिवसाला सिनेमा बघायला घेऊन जाते कस्तुरीला.
मग कोणाला? बापू
आठ दिवसाला हॉटेलमध्ये नेऊन काय बी खाऊ पिऊ घालते. हो हो कस्तुरीला रोज गार्डन मध्ये फिरायला घेऊन जाते.
कस्तुरी कस्तुरी
हो कस्तुरीला तुम्ही कधीतरी नेता का?
मला काय नको वाटते का? रोज घेऊन फिरा वाटते, पण तिच्या नवऱ्याला कळल्यावर मारील ना बद बद.
तिला नाही, मला म्हणते मला, मी ऐकलं थोबाड करून तिला घेऊन. तुम्ही मला एकच सांगा, तुम्ही दारू सोडणार आहेत का नाही?
आता तर कमाल झाली ती,
तुम्ही दारू सोडणार आहेत का नाही?
नाही तर काय करते?
तुम्ही दारू नाही सोडली तर मीच तुम्हाला सोडून देते. हो दे, हो बरोबर दारूसाठी सोडते.
उडबड दारू असा चांगला नवरा सोडते.
हम्म, चांगला लय गुण चांगला.
आणि होय समजा मला सोडून दिल्यावर मग एकलीच राहते का?
एकली कशी राहील, मी दुसरा करते. हा
आणि मला काय रोग आला का?
तुम्ही दारू ढोसलत माझं ऐकलत म्हणून सोडते तुम्हाला.
आणि समजा हो दुसरा केला आणि ती पिऊ लागला तर मग
त्याची बी वरील सामान्य वाट पाहिजे तिसरा करीन.
आणि ती पिऊ
चौथा करते चौथा, तुमचं टपरू आहे म्हणायचं झेंडाच लावते आता. हा
अगं येड भोंगाडे, वर्षा वर्षाला वर्षा वर्षाला बदलायला नवरा म्हणजे तुला काय नगर.
पालिकेचा अध्यक्ष वाटला का? घडी घडी
हे कसं बोलायचं सुचत आहे, कसं सुचत आहे हे बोलायचं?
मारती का?
मारते थोबाड फोडते. हा
लोक गोळा करू नको.
लोक गोळा करू नको. असं झुलत आलं तमाशा दाखवला लोक गोळा होणार नाही तर काय होणार?
तुम्ही आपापल्या घरी सुधरा.
हम्म
काय नाटक सुरू नाही.
त्या लोकांना काय म्हणणं काय लय खुदरे खुदरे मारते. हा
मी लय डेंजर माणूस आहे. मी आवाज
माहिती हे लई गेले आवाज बिवाज म्हणा जाऊ लोक उठून का सांगायला मी मारते थोबाड फोडते मी.
मारती मला
हो हो तुम्हाला तुम्हाला भीती वाटलं काय?
बापरे, आता तर डोसक्यावरून पाणी गेलं
हा जा म्हणाले जा पुढे म्हणाले जाईन ना रस्त्यावर पाणी थांबायला जागाच कुठे?
मला.
हो हो मारते भीती वाटलं काय?
तू असं टच गोईंग करून बघ.
ओके जा म्हणाले गुन्ह्यानं बाहेर. तुम्ही गुन्ह्याने बाहेर जा म्हणाले, गुन्ह्याने जा म्हणाले तुम्हाला तुम्हाला गुन्ह्याने जा म्हणाले ना.
खामोश.
हा म्हणजे माणूस ऐकून झालं तेव्हापासून करेल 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 करेल.
आता तू मेली, आता कौल पाहिली.
अहो तुमचा थोबाड फिरलं, मी जागा सोडली नाही बाबा, नाही मी जागेवरच आहे. म्हणा का म्हणला पाहिजे इकडे थोबाड करा.
आता तू नुसतं हातात लावून बघ,
अहो जा म्हणाले गुन्ह्याने मार खाऊ नका तुम्ही. हा
तुला तुकडे तुकडे करतो तुझ्या,
तुम्हाला बाहेर जा म्हणाले गुन्हा नाही.
इल्लू तुकडे करतो तुला.
तुम्हाला जा म्हणाले बाहेर मी तुम्हाला मी बाहेर जा म्हणाले, तुम्हाला मी बाहेर जा म्हणाले.
मारत हात लावून. आता मेली गेला तू. आता तर तू काहीच खरं नाही. आता तू नुसतं हातात लावून बघ.
अहो जावं गुन्ह्यानं बाहेर
आता नुसता असं हात लावून बघ तू, तुला खतम तुकडे तुकडे तुझे.
जा म्हणाले गुन्हा तुम्हाला तुम्हाला गुन्ह्यानं जा म्हणाले मी, तुम्हाला गुन्ह्यानं जा म्हणाले बाई मी, गुन्ह्यानं जा म्हणाले बाई मी.
आता नुसता तुला लई मारलं असतं मी, पण हात पुरत नाही म्हणून गुपचूप बसलो.
रिकामी नाही मार खायला, स्वतः कष्ट करून जगत आहे, तुम्हाला जगली तर काय मारायची हिंमत होती. हा
दुश्मनाला मारल्यासारखी मारली.
दुश्मन तर तुम्ही म्हैसा जन्माचे दुश्मन आहे.
काय कामाचं भांडण बंद आजपासून.
आता बसलं का ते परत रोज पाया पडून सांगितलं, हात जोडून सांगितलं, नाही आलं ध्यानात. आज गावात तोंडावर आलं का ठिकाणात?
सिंग आवाज यायला बंद आजपासून. खुश आहे का तू?
आता कोण्या बी बाईच्या नवऱ्यानं दारू सोडलं त्याची बायको खुशच होणार ना. तुम्ही दारू सोडली तर मी खुश
गरम लागायला
लागते. नवीन नवीन आहे तुम्हाला सवय नाही मार खायची. एकदा झाली ना सवय मग काही नाही.
बंदच आजपासून बस. तू खुश,
तुम्ही दारू सोडली तर खुश, मी खुश.
मी खुश. गरम लागायला, गरम लागायला बंदच आजपासून.